वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतात. सर्व देवतांमध्ये गणेशाची प्रथम पूजा केली जाते, म्हणून त्याला प्रथम पूजनीय देवता असंही म्हणतात. कोणत्याही शुभ कार्यात प्रथम प्राधान्य श्री गणेशाच्या पूजेला असते. आठवड्यातील मंगळवार हा बाप्पाची पूजा करण्याचा सर्वात शुभ दिवस मानला जातो. मंगळवारी रिद्धिसिद्धिदाता श्री गणेशाची आराधना केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते आणि ग्रहदोषांचा प्रभाव देखील कमी होतो. तुम्हाला या पूजेचे दुहेरी लाभ मिळवायचे असतील तर तुम्ही काही मंत्रांचा जप अवश्य केला पाहिजे. या मंत्रांचा जप केल्याने श्री गणेश प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना पूर्ण करतील. मंत्र पहिला, ओम गं गणपतये नमः. गजानंद एकाक्षर मंत्र हा गणपतीचा सर्वात सोपा आणि प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने भक्तांची सर्व संकटे दूर होतात. बुधवारी पूजा करताना या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा. त्यामुळे तुमची सर्व कामे यशस्वी होतील, तुमच्या कामांमध्ये अडथळे येणार नाहीत आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मंत्र दुसरा, ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाचा हा मंत्र सर्वाधिक लोकप्रिय मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ असा आहे की ज्याची सोंड वक्र आहे, ज्याचे शरीर विशाल आहे, जो करोडो सूर्यासारखा तेजस्वी आहे, तो देव मला माझी सर्व कार्ये विना अडथळा पूर्ण करण्यासाठी प्रसन्न होवो. यामुळे बाप्पा प्रसन्न होतो आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मंत्र तिसरा, ओम श्रीं गं सौमाय गणपतये वरवरद सर्वजनं वे वशमानय स्वाहा. या मंत्रामुळे समाजात मानप्रतिष्ठा मिळते. अनेक प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या कामात यश येत नसेल तर तुम्हाला दररोज 108 वेळा या मंत्राचा जप करावा लागेल. हा उपाय केल्यास व्यक्तीच्या रोजगाराची समस्या लगेच दूर होते. या मंत्राचा उच्चार करून तुम्ही तुमच्या समस्या दूर करू शकतात. मंत्र चौथा, ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गणपतीचा हा गायत्री मंत्र फलदायी मानला जातो. पूजेच्या वेळी या मंत्राचा 108 वेळा जप केल्याने व्यक्तीचे नशीब उजळते आणि सर्व कार्ये अनुकूल होतात. यासोबतच श्री गणेशाचा विशेष आशीर्वादही प्राप्त होतो.
पाचवा मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. कुंडलीतील बुधग्रहाशी संबंधित दोष दूर करण्यासाठी या मंत्राचा जप महत्त्वाचा मानला जातो. सहावा मंत्र, ओम नमो गणपतये कुबेर एकद्रिको फट स्वाहा. गणेश कुबेर मंत्राचा जप दररोज किंवा बुधवारच्या पूजेमध्ये एक जपमाळ म्हणजेच 108 वेळा करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि कर्जातूनही सुटका मिळते. असेच नवनवीन धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.